Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शालेय वयात विद्यार्थ्यांनी अधिकाधिक वाचते होऊन लिहिते होण्याचा प्रयत्न करावा. प्रसिद्ध लेखक मनोहर भोसले. विद्यार्थ्यांनी संकटकाळात इतरांना मदत करावी, स्वतःच्या क्षमता ओळखाव्या, शालेय वयामध्ये अनेक पुस्तकांचे वाचन करावे आणि वाचन करता करता दिसामाजी काहीतरी लिहित जावे, असे मौलिक मार्गदर्शन प्रसिद्ध लेखक मनोहर भोसले यांनी केले. ते दातारमळा परिसरात असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्था संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर व प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय प्रमोद शेळके यांच्या सोळाव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धांच्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये बोलत होते. सर्वप्रथम प्रमोद शेळके यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक एस जी चव्हाण यांनी केले. इयत्ता पाचवीच्या मराठी पाठ्यपुस्तकांमध्ये कठीण समय येता या पाठाचे लेखक मनोहर भोसले हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पाठांमध्ये वर्णन केलेली केलेली कथा प्रत्यक्षात कथन केली आणि विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनाही मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मथुरा शिक्षण संस्थेचे संस्थापक संचालक तमन्ना कोटगी हे होते. अध्यक्षीय मनोगतातून त्यांनी प्रशालेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेतला. शीघ्र कवी बाळासाहेब मोहिते यांनी एक काव्यपुष्प गायले. यावेळी प्रमोद शेळके यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेतलेल्या विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक वाय एन कोतळे सर यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक डी बी पाटील सर यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मथुरा विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका S D Ikkalki madam, English अकॅडमीच्या प्राचार्या जे पी सर्वा मॅडम आदींसह तिन्ही शाखांचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.